सांगली जिल्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांची झाडाझडती, आरोपी आदान-प्रदान कार्यक्रम. पोलीस अधीक्षक सांगली यांनी 306 आरोपींना दिला सज्जड दम. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी गुन्हेगारांवर अंकुश राहावा तसेच त्यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील महत्त्वाच्या गंभीर गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपींचा आदान-प्रदान कार्यक्रम पोलीस मुख्यालय सांगली येथे राबविण्यात आला. प्रत्येक पोलीस ठाणेस मागील 5 वर्षामध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे, खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत तसेच मोक्का, जामिनावर सुटलेले, तडीपार कालावधी संपलेले, अंमली पदार्थ कायद्यांतर्गत व शस्त्र अधिनियम कायद्यांतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींची आदानप्रदान मोहीम आयोजित केली होती. या आदानप्रदान कार्यक्रमासाठी उपविभागीय कार्यालय येथे सांगलीतील 51, मिरज 47, इस्लामपूर 50, तासगाव 42, विटा 46, जत 70 असे एकूण 306 आरोपी हजर होते. आरोपींची संपूर्ण माहिती घेऊन त्यांचे माहितीचा फॉर्म भरून घेऊन ते सध्या कोणता व्यवसाय करतात, उपजीविकेचे साधन काय, त्यांचे मित्र कोण आहेत, सध्या कोठे व कोणासोबत काम करतात, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे नातेवाईकांचे मोबाईल नंबर, पत्ते इत्यादीबाबत इत्यंभूत माहिती अद्ययावत करण्यात आली. पोलीस अधीक्षक सांगली यांनी पोलीस ठाणेचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाणेच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास त्यांचे हालचालीवर लक्ष ठेवण्यास सांगितले आहे. सदर आदानप्रदान कार्यक्रमास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेचे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस ठाणेचे डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार हजर होते.
काही चालणार नाही. त्यामुळं बाहेर आहेत, नीट राहा, व्यवस्थित कामं करा, गुन्हेगारीकडे परत जायला नको. लक्षात येते का? हमाली कर चालतंय, कुठेही लेबर काम केलं चालतंय, पण इज्जतीनं दोन पैसे कमवून जगा. दुसऱ्याला त्रास देऊन जगण्याची गरज नाही. बाहेर काम करायला, रोजगाराला भरपूर काम आहेत, फालतू धंदे करण्याची गरज नाही. लक्षात येते का? कायदेशीर जे काय आहे आपल्याकडं, कायदेशीर मार्गाने चालायचं. लय तुमच्यावर अन्याय झाला, कुठं काही बोंब असेल, कोर्ट आहे, पोलीस आहेत, यंत्रणा आहे, स्वतःहून काही भानगडी करू नका. लक्षात येत आहे?
कुणी आपल्या हद्दीमध्ये करत असेल, लोकल पोलिसांना माहिती द्यायची, प्रामाणिकपणे माहिती द्या, ठीक आहे. तुम्ही परत विकायचा काय प्रयत्न करू नका. परत विकलं, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकले, परत आतमध्ये जाणार, राहिलं साहिलं आयुष्य तिकडंच. लक्षात आलंय?